आता रिसेंटली माझ्या चेंज झाले भरपूर, खूप खूप चेंजेस झाले. मीन्स अनबिलिव्हेबल. मी बी स्वतः पास्टचा विचार करत असतो ना, आताचं करंट सिच्युएशन, तर मला विश्वास कधी कधी वाढत नाही, कारण मी पण फ्रंटला येतच नव्हतो. Vallabh सरांनी पण मला खूप गाईडलाईन केला त्यावेळेस.
वेबिनार अटेंड केल्यानंतर थोडं एक्सायटेड आलं की हे आपल्याला गरजेचं होतं खूपच आणि मला तर खूप गरज होती. मी पण त्या शोधातच होतो म्हणलं तर खूप गरजेचं होतं. मी शोधत होतो की मला पण असं मेंटर भेटावं, कारण मी पण भरपूर ट्रेनिंग घेतल्यात, माइंडसेटवर घेतले, पण मी बेसिक फायनान्स कसं करू शकतो, कारण फायनान्समध्ये मी भरपूर चुका केलेल्या आणि करत होतो मध्यंतरी. पण ह्याच्यातून मला एक आशा दिसली की हा, हे काहीतरी वेगळं आहे आणि आपल्याला गरजेचं आहे. पण चॅलेंजेस भरपूर होते की मला झोप लागायची नाही सर, क्लिअर सांगतो तुम्हाला. त्यानंतर मी असं वाटतं की मी पाच सहा दिवसानंतर एक रिलॅक्स झोपलो, कारण ते मला बर्डन असायचं थोडं. पण याच्यातून असा क्लिअरिटी आली की आपण हे करू शकतो, I can do it.
Mindset आणि clarity आणि अवेअरनेस हे तिन्ही आता यायला लागले. म्हणजे किती आपण लेट आलो तरी मॉर्निंगला इथे यायचं हे माइंडसेट झालंय, अलार्म पण लावलाय, तो येतोयच.
Yes yes yes.
आणि सक्सेस म्हणायचं झालं तर आमच्या चॅनल पार्टनरने आम्हाला ना दोनशे मुलं कंपनीत लावायचं असे कंपनीला टार्गेट मिळालंय. आणि काल एका कंपनीला शंभर मुलं प्रोव्हाइड करायचे आहेत. अं, तर तिथे एक पंच्याहत्तरचं ॲग्रीमेंट कालच झालं की मला ती संधी मिळाली आमच्या चॅनल पार्टनरबरोबर. काल एक ॲग्रीमेंट झालं, मोठी कंपनी आहे, छान कंपनी आहे. आणि पहिलं एक माइंडसेट असा होता माझा, बिझनेसेस जे लॉसेस झाले ना माझे बिझनेसमध्ये, एवढा डेप्टमध्ये मी गेलो, तर मग ज्यावेळी क्लिअरिटी आली Vallabh सरांच्या बरोबर आणि त्यानंतर थोडं अनालिसिस केलं तर असं समजून आलं मला की ज्यावेळी मी स्वतःचा विचार करत होतो, मी स्वतःचा फायदा किती होऊ शकतो, आणि तो मला वाटतंय, अं, माझा तो एक वीक पॉईंट होता की मी स्वतःला किती मिळेल याचा विचार करतो. पण ज्यावेळेस मी अशा कम्युनिटीमध्ये आलो, अं, लोकांशी भेटलो, त्यावेळेस मला समजलं की देण्यामध्ये आपण जे दिलं तेच रिटर्न येणार आपल्याला. आता रिसेंटली माझ्या चेंज झाले भरपूर, खूप खूप चेंजेस झाले. मीन्स अनबिलिव्हेबल. मी बी स्वतः पास्टचा विचार करत असतो ना, आताचं करंट सिच्युएशन, तर मला विश्वास कधी कधी वाढत नाही, कारण मी पण फ्रंटला येतच नव्हतो. Vallabh सरांनी पण मला खूप गाईडलाईन केला त्यावेळेस. पुस्तक वाचायची हॅबिट सुरू झालेली आहे. अं, आणि दुसरं तर आता जर्नी खूप चांगली झाली आहे, म्हणजे एक पॉझिटिव्ह जर्नी आणि पॉझिटिव्ह माइंडसेट आणि Consistency या ग्रुपमध्ये राहिल्यामुळेच हे सक्सेस आता यायला लागलं.